इचलकरंजी नगर परिषद काळात शहरातील लोकशाही प्रक्रियेचे कामकाज डिजिटल माध्यमातून थेट जनतेपर्यंत पोहोचत होते. सभागृहात कोणता विषय मांडला जातो, कोणता नगरसेवक आपल्या मतदारसंघासाठी आवाज उठवतो याची माहिती नागरिकांना पारदर्शकपणे मिळत होती. मात्र महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर प्रशासक राजवटीच्या काळात ही पारदर्शकता थंडावली. त्या काळात सभांच्या माहितीपासून नागरिक दूर राहिले. आता प्रशासक राज संपुष्टात येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही व्यवस्था पुन्हा लागू झाली असली तरी परिस्थितीत फारसा बदल झालेला नाही. दोन सभा होऊनही डिजिटल माध्यमांना सभागृहातील चित्रीकरणास बंदी घालण्यात आल्याने जनतेपर्यंत सभेतील चर्चेचा, मागण्यांचा किंवा ठोस भूमिकांचा मागमूसही पोहोचत नाही. जगभरात संसद, विधानसभा, लोकसभा याचे कामकाज थेट ऑनलाईन पद्धतीने प्रसारित केले जाते. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही लोकशाहीची कणा मानली जाते. मग इचलकरंजी महानगरपालिका नेमक्या कोणत्या वेगळ्या चौकटीत काम करते, असा सवाल आता उपस्थित होत आहे. ही बंदी केवळ माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारी नाही, तर 15 ते 20 हजार मतदारांनी निवडून दिलेल्या नगरसेवकांच्या आवाजालाही मर्यादा घालणारी आहे. मतदारांच्या अपेक्षा, समस्या आणि मागण्या सभागृहात मांडल्या जात असताना त्या जनतेपर्यंत पोहोचू न देणे म्हणजे लोकशाहीच्या मूलभूत तत्वांनाच तडा देणे होय. म्हणूनच या प्रश्नावर केवळ माध्यमांनीच नव्हे, तर नगरसेवकांनीही ठाम भूमिका घेण्याची गरज व्यक्त होत आहे. आपण कोणाचे प्रतिनिधित्व करत आहोत आणि जनतेचा आवाज कितपत बुलंद करतो याची जाणीव ठेवून सभागृहातील पारदर्शकतेसाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी शहरात जोर धरत आहे.